Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. आमदार श्री.दिलीप (मामा) लांडे यांच्या प्रयत्नाने बांधण्यात आलेल्या वीरशैव संत ककय्या महाराज ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे लोकार्पण युवासेना सचिव श्री वरुण सरदेसाईजी यांच्या शुभहस्ते पार पडला. सदर प्रसंगी विभाग अधिकारी श्री मनोज बालाजी सोमनाथ सांगळे, शाखा प्रमुख, शिवसेना युवासेना पदाधिकारी, शिवसैनिक व स्थानिक रहिवासी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.